मित्रांनो, अजून एक गुलालपात्र राहिलेला बैल आपल्या समोर आहे. आज जे शिवसेना आमदार केसरी मैदान जे पार पडलं त्याच्यामध्ये हिंद केसरी पतंग आणि रुद्रा महाराष्ट्र केसरी हे दोन बैल इथं दाखल झाले होते आणि आज देखील ते 3 नंबरचे मानकरी राहिलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजचा गुलाल 3 नंबरचा मिळाला त्याचा आनंद काय सांगाल?
आनंद म्हणजे काय, बैला पब्लिकनं पळून 3 नंबर करणं म्हणजे सुखाचं नाही. पब्लिकनं पळाय वाघाचं काळीज लागतं.
बरोबर.
बैलांना आज करून म्हणजे दाखवून दाखवलं की पण पब्लिकनं पण गाडी राहू शकते वरच्या 3 नंबर मध्ये.
कोकणामध्ये पहिल्यांदाच आलात की याच्या आधी आलेलात?
नाही, फर्स्ट टाइम आलो आम्ही.
फर्स्ट टाइम आलेला.
हा.
काय सांगाल मैदानाबद्दल, मैदान कसं झालं होतं?
मैदान एक नंबर झालं, सकाळपासून रिसर रास्त मैदान झालं.
फाट्यांबद्दल काय सांगाल की फाट्यात तुमच्या इथं कसं मातीचं रान असतं, इथं कटणीचं रान आहे, तर बैलाला पळायला कसं सोयीस्कर आहे की कसं?
एक नंबर रान आहे, कटनाचं रान आहे, एकसारखं रान आहे, काय अडचण नाही, एक नंबर रान आहे.
रुद्रा कुठल्या खांदी पळतो?
हा बैल दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी पळतो. पतंगबद्दल काय सांगाल?
त्या बैलाचा का विशेष म्हणजे बैल काल एक फेरा, परवा 2 फेरा पळलाय बैल. हा, कोरेगाव मध्ये राहिलाय बैल.
कोरेगावमध्ये जे आता मैदान झालं
आज तिसरा दिवस, बैल 6 फेरा पळलाय 3 दिवसात.
सलग 3 दिवसात 6 फेरे पळाला.
हा, आणि त्याच्या वयामानानं तो बापच आता बापच पळतोय, त्याच्या वयामानानं तो जास्तच पळतोय बैल.
अच्छा. कोरेगावमध्ये आता जे मैदान झालं त्याच्यामध्ये किती नंबर राहिला होता तो?
किती 7 नंबर केला.
7 नंबर राहिला होता. चालतंय.
आता अख्ख्या मैदानात ह्या वयाचा बैलच नाही कोणाचा, आणि ह्या बैला एवढा स्पीडच नाही आता ह्या मैदानात कुठल्याच बैलाला.
काय सांगाल आज गटाला सेमीला गाडी कशी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
ड्रायव्हर कोण बसला होता आज गाडी?
ड्रायव्हर आपला दुर्या ड्रायव्हर शिवतरचा.
अच्छा, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आणि आज जे शिवसेना महाराष्ट्र शिवसेना आमदार केसरी जे मैदान पार पडलं त्या मैदानामध्ये आत्ताच परवा झालेलं जे कोरेगावचं हिंद केसरी मैदान होतं, पारंपरिक 81 वर्षापूर्वीचं जे मैदान होतं मानाचं, त्यामध्ये 7 नंबरचा जो मान घेतला तो आज हिंद केसरी बैल पतंग आज आपल्या कोकणामध्ये दाखल झाला होता आणि आज देखील ह्या कोकणामध्ये त्यांनी 3 नंबरचा गुलाल घेतलेला आहे.
मान
तर सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, 3 नंबरचा गुलाल घेतला. दादा काय सांगाल आज पतंग कसा पळाला?
पतंग चांगला पळाला.
आज कोकणामध्ये पहिल्यांदाच आल्यात की ह्याच्या आधी गाडी पळाली होती?
ना कोकणामध्ये ते सलग आता मुंड्याला मैदान झालं, तिथं 3 नंबर केला, 2 नंबर.
महाराष्ट्र कोकण केसरी.
गेल्या वर्षी इथे 1 नंबर केला कडेनं पळून, ह्याच मैदानाला.
अच्छा, याच मैदानामध्ये आज गाडीवर ड्रायव्हर कोण बसले होते?
ह्याच मैदानाला. गाडी ड्रायव्हर आमचे शिवतरचे दुरे ड्रायव्हर म्हणून आहेत.
मैदानाबद्दल काय सांगाल, मैदानात कसं पार पडलं?
मैदान तुमचं चांगलं आहे, फक्त आमच्याकडे कसं मातीचं मैदान असतात, तुमच्याकडे रेवट्याचं आहे.
बरोबर,
आपल्या आमच्याकडे रेवट्याचं असते, तुमच्याकडे जरा मात कट्टांमध्ये आहे.
कटणीच आहे.
पण आमचा हा असा बैल आहे की माती असो किंवा कटण असो, तो कुठल्या बी रानात त्याचं स्पीड म्हणजे हा एवढं स्पीड आहे.
अच्छा. बैलांना आता पळायला सोयीस्कर जर बघायला झालं तर तुमचं जे घाटावर जे मैदान होतात तिथं जास्त करून मातीचे होतात आणि आपलं इकडं आहे कोकणामध्ये कठीण, म्हणजे जास्त कठीण असते, तर सोयीस्कर मैदान कुठलं पडतंय?
सोयीस्कर मैदान कसं होतं, कठीण मैदानाला जरा बैलांना जरा नक्कीला मार लागतो आणि मातीच्या रानाला कसं भुसभुशीत माती असते, पळायला बैलांना गादी पळल्यागत असं वाटतं.
चालेल, चालेल, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला.
हा.